नमस्कार, मी कपिल, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आपण आहोत इंद्रायणीच्या काठी आणि आपल्यासमोर आहेत समीर दादा. दादा, खूप खूप स्वागत.
रामकृष्ण हरी.
निमित्त आहे abhang tukaram या सिनेमाच्या पहिल्या झलकेचं आणि सिनेमात तुकारामांच्या भूमिकेत कोण असणार हे देखील आज रिव्हील करण्यात आलं. दादा, पहिलाच प्रश्न आहे, खूप छान दिवस आहे आजचा आणि तुम्हा सगळ्यांमुळे आम्हाला पण एक आनंद मिळतो, कारण वेगवेगळ्या ठिकाणी या निमित्ताने जाण्याचा योग येतो.
हो,
जसं की आज आपण देहूत आलो आहोत, मागच्या वेळेस आपण आनंदीत भेटलो होतो आणि आज फिल्मचा फर्स्ट लुक रिव्हील करण्यात आला आणि योगेश सोमण तुकारामांच्या भूमिकेत आहे हे देखील आज रिव्हील केलंय, त्याबद्दल.
बरोबर आहे. सुरुवातीला म्हणतात ना की शक्ती प्रदर्शन आम्ही केले 5-6 चित्रपट. आता भक्तीकडे जाण्याचा योग आलाय असं म्हणून. तर संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई झालं, नंतर आता tukaram महाराजांवर आहे. तर या निमित्ताने पर्सनली मी समीर म्हणून जे मला माहीत नव्हतं, थोडं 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 आपल्याला माहिती असतं संतांविषयी, पण आता या निमित्ताने खऱ्या अर्थाने कळायला लागले की खरं संत काय होते. आणि चांगल्या माणसांना त्रास हा होतोच, त्यांना तेही चुकले नाही असं म्हणता येईल. पण आता ते ऐकताना म्हणता येईल, त्यांचे अभंग ऐकताना म्हणता येईल की आता त्याचा अर्थ वेगवेगळ्या पद्धतीने उलगडायला लागले असं वाटतं. तर हा योगच आहे. तर दिग्पालचा खूप आभारी आहे आम्ही की वेगवेगळ्या फिल्म्समधनं वेगवेगळं शिकायला मिळतं नव्यानं, आणि ते आयुष्यभर ती पुंजी असेल आमच्याबरोबर. तर परत एकदा धन्यवाद आणि माऊलींची कृपा आहे.
म्हणजे कलाकार म्हणून खूप भाग्य आणि खूप नशीब असावं लागतं, कारण शिवराज अष्टकचा प्रवास सुरू झाला होता, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास मोठ्या पडद्यावरती आणला, त्यात वेगवेगळ्या भूमिकांमध्ये तुम्ही दिसलात.
बरोबर,
त्यानंतर मुक्ताई असेल किंवा आता हा सिनेमा असेल, तर tukaram असतील किंवा ज्ञानोबा असतील यांची भूमिका त्या पडद्यावर साकारायला मिळते आणि त्या दोघं सिनेमांचा पण तुम्ही भाग आहात.
बरोबर. हो हो,
ते एक कलाकार म्हणून खूप भाग्य आहे की अशा भूमिका तुम्हाला करायला मिळतात.
खरंच कृपा, खरंच कृपा, आई वडिलांची कृपा आहे, महादेवांचे आशीर्वाद आहेत, गुरुजनांचे आशीर्वाद आहेत. तर एक तर मी दरवेळेस मला असं वाटतं की एक कलाकार खरंच नशीबवान असतो, कारण एका आयुष्यामध्ये इतके आयुष्य तो जगतो. मग करीमी खान केलेला आहे, कान्होजी राजा केलेला आहे, किंवा विठ्ठलपंत केलेला आहे, किंवा याच्यामध्ये भट्ट केलेला आहे, रामेश्वर भट्ट केलेला आहे. तर ह्या सगळ्या चरित्र करताना एक म्हणता येईल की कळत न कळत ते आतमध्ये जातं खान सोडून. ते खानाचं आतमध्ये ते राहत नाही, ते फेकून देणं होतं. पण बाकी करताना खरंच नव्यानं खूप खूप शिकायला मिळतं, खूप खूप वेगवेगळे अनुभव गाठीशी येतात. बघा ना आता आज काय योग्य देहूमध्ये आपल्याला तुकोबांच्या समाधीच्या इथे देवळात आपण गेलो, नंतर
हो हो हो
विठ्ठलाच्या मंदिरात आपण बसलो, खूप वेळ बसलो छान. तर ते जे समाधान आहे ते ते बोलवणं असतं ते खरंच.
आणि विठ्ठलाची पण आपल्यावर कृपा आहे, कारण सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू होता आणि आपण आल्यापासून क्षणभर विसावा पावसाने घेतला, तर यालाच विठ्ठलाची कृपा.
हो, खरंय खरंय खरंय. हो हो, कृपा नक्कीच आहे हो. कृपेशिवाय काही होत नाही.
दिग्पाल दादासोबत तुमच्या सगळ्यांचं खूप बॉन्डिंग चांगलं आहे. म्हणजे digpal lanjekar म्हटले म्हणजे ही जी सगळी कोअर टीम आहे ती सगळी त्यांच्यासोबत असते आणि मग प्रोजेक्ट कुठलाही असो तेवढंच आत्मीयतेने हे सगळे लोक तुम्ही काम करतात. प्रमोशनसाठी जीव तोडून सगळीकडे फिरतात, त्याच्यानंतर फिल्ममध्ये वेगवेगळ्या गोष्टींमध्ये त्याच्या पाठीशी तुम्ही सगळे उभे असतात. तर हे बॉन्डिंग कधीपासून सगळ्यांचं सुरू झालं आणि आता कसे आहे?
प्रत्येकाचं म्हणजे आता निखिल म्हणा किंवा अजय म्हणा, हे पहिले खूप वर्ष नाटकांपासून त्याचं असोसिएशन, माझं पहिलं असोसिएशन फर्जनला झालं. पण म्हणतात ना की काही मंडळी अशी आयुष्यात येतात आणि ते आयुष्यभरासाठी राहतात. त्यातला दिग्पाल आहे आणि इतका अभ्यासू आहेच ते सांगायला नकोच, ते चित्रपटातनं दिसतंच.
हो हो हो, प्रचंड अभ्यास आहे.
आणि आपल्या सगळ्या मंडळींना घेऊन पुढे जाणार आहे तो. तर खूप छान म्हणतो की चुकीचं सगळं माझं आहे, चांगलं सगळं तुमचं. हे असं नसतं खरं, ते अख्ख्या टीमचं असतं. आणि एक टीम म्हणून आम्ही दरवेळेस एकत्र काम करत असतो. आणि दिग्पालने हाक मारली तर नाही असं नाही, समजा बाहेरच कुठे असेल तर मग शक्य होत नाही आणि त्याला ती कल्पना असते. तर तो इतका सगळ्यांना सामावून घेतो आणि सांभाळून घेतो की कधी कधी वाटतं की अरे चला आता दिग्पालचा चित्रपट तर काहीच सगळे डिसिप्लिन राखणार आहे. इम्पॉसिबल आहे की कोणतीही शिवी, सगळ्यात मोठी शिवी, खूप चिडला तू मूर्ख आहेस का, याच्या पुढे इतकं सगळं डिसिप्लिन असतं की काही कोणी आलंय बाबा सेटवर, तिकडे कुठं सिगरेट ओढत बसलंय, टाइमपास करत बसलंय, असं काही नाही. आणि तो स्वतः 16 तास काम करेल, पण तो एक काळजी घेतो की कोणताही नट आला त्याला 5-6 तासाच्या वर अडकून ठेवायचं नाही.
अडकून.
एखाद दिवस असतो की जिथे सगळी टीम असते, पण कधीही असं घडलं नाही की बाबा खूप जण आता अभिजित कोल्हापूरहून यायचा किंवा तेव्हा मी जयपूरमध्ये माझं शूट चालू होतं, मी शूटिंग पुरता यायचो, पण त्याला माहिती असायचं की हा खूप दमून आलेला आहे. मग तो एक फक्त सीन आहे तेवढा करून मग तुम्ही जा म्हटला झोपा, मग उद्या आपण शूटिंग करू.
हो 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 हो.
त्या लेवलला तो सगळ्यांना सांभाळणार आहे.
म्हणजे ॲक्टर्स डिरेक्टर
तो ॲक्टर्स डिरेक्टर, आणि एक चांगला डिरेक्टर व्हायला एक चांगला माणूस असणं पण फार खूप गरजेचं असतं.
माणूस असणं खूप गरजेचं आहे आणि त्यामुळेच तुम्ही सगळे एवढ्या वर्षापासून एकत्र आहात आणि ती मैत्री आपण म्हणूया घट्ट टिकून आहे.
हो, नक्कीच टिकून आहे आणि ते आयुष्यभर राहणार आहे.
तुकारामांवरची पहिली फिल्म आहे जी पूर्ण अभंगातून उलगडत जाते आहे.
बरोबर.
असा प्रयोग मला वाटतं पहिल्यांदा करतो, कारण एवढे अभंग त्यांचे आहेत आणि ही डेअरिंग करण्याचं, धाडस करण्याचं दिग्पालने केलेलं आहे,
हो हो, खूप आहे. हो, एकतर माऊली आमचे अवधूत गांधी एकतर तिथं कोळून प्यायला सगळं.
हो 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 हो.
तर असा प्रसंग आला की आता नक्की कोणते अभंग ठेवायचे, कारण एक इम्पॉसिबल होतं सगळेच जर त्यांचं. पण त्या अभंगात म्हणतात ना की कित्येक वेळा गाणी सिच्युएशनल असतात, पण इकडची सिच्युएशन वाईज अभंग झाल्यानंतर ती गोष्ट पुढे ती जाते पुढे. आणि उगाचच एखादा कोणताही अभंग आपला 5 मिनिटं चाललाय तसं नाहीये, कारण आम्हाला खूप त्यातल्या त्यात बेस्ट जे सगळ्यात उत्तम आहेत, सगळेच उत्तम आहेत, पण त्या अख्ख्या त्यातून पिंजून म्हणता येईल त्यातनं हे 13 आता आहेत.
हो हो. त्यातून
आणि बघू आता पुढे tukaram महाराजांची कृपा आहेच, राहणार आहे. प्रयत्न करूच की सगळेच्या सगळे अभंग काही ना काही कोणत्या ना कोणत्या याने
अभंग काही ना काही मांडताय.
कुठेतरी मांडता येतील आणि कुठेतरी चित्रीकरणामध्ये त्याचा सहभाग असेल, नक्कीच होईल ते.
चलो, thank you, thank you so much दादा.
धन्यवाद.
आपण भेटत राहू आता पुन्हा एकदा ह्या सिनेमाच्या निमित्ताने.
नक्कीच लवकरच परत एकदा.
रामकृष्ण हरी आणि खूप खूप शुभेच्छा.
रामकृष्ण हरी माऊली.